अकोट तालुक्यातील TakaliKhurd गावात MaharshiValmikiJayanti मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरी करण्यात आली. पंचक्रोशीतील भजन मंडळे, महिला वर्ग आणि तरुणाईच्या सहभागामुळे गावात भक्ती, भजन आणि आनंदाचा माहोल पाहायला मिळाला. अकोट तालुक्यातील TakaliKhurd गावात MaharshiValmikiJayanti मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंचक्रोशीतील भजन मंडळांनी गावात आगमन केलं आणि ढोल, ताशा, टाळ मृदंग यांच्या नादात वातावरण दुमदुमून गेलं. गावभर वाल्मिकी महाराज की जय अशा घोषणांनी आसमंत भक्तिमय झाला. महिला सांप्रदायिक भजन मंडळाच्या कीर्तन भजनाने कार्यक्रमात आध्यात्मिक रंग भरले. पारंपरिक पोशाखात सजलेल्या महिला आणि तरुणांनी गावातून भव्य शोभायात्रा काढली. फुलांनी सजवलेल्या वाल्मिकी महाराजांच्या मूर्तीच्या दर्शनासाठी गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाचा समारोप वाल्मिकी मंदिरात आरतीने झाला. आरतीच्या वेळी टाळ मृदंगाच्या नादात आणि दिव्यज्योतींच्या तेजात वातावरण भक्तिभावाने भारावलं होतं. गावातील तरुणांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले, तर ज्येष्ठ नागरिकांनी मार्गदर्शन केलं. संध्याकाळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी भक्तिभावाने प्रसादाचा लाभ घेतला. पोलीस प्रशासनाने कार्यक्रमादरम्यान सुरक्षेची चोख व्यवस्था केली होती. महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त TakaliKhurd गावाने एकतेचा, संस्कारांचा आणि भक्तीचा संदेश दिला. हा उत्सव केवळ धार्मिक नसून सामाजिक ऐक्य आणि समरसतेचं प्रतीक ठरला आहे.